तर मोठी बातमी आहे, उद्धव ठाकरे दिल्लीत दाखल झालेत. इंडिया आघाडीच्या बैठकीला ते हजेरी लावणार आहेत. राहुल गांधींसह अन्य नेत्यांची भेटही उद्धव ठाकरे घेणार आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. उद्धव ठाकरे दिल्लीत पोहोचलेले आहेत. राहुल गांधींसह अन्य नेत्यांची भेट ते या दौऱ्यात घेणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ते शरद पवारांची भेट घेतील. संध्याकाळी खासदारांसोबत त्यांची बैठक होणार आहे. उद्या ते पत्रकार परिषद घेतील. त्यानंतर इंडिया आघाडीच्या बैठकीला ते हजेरी लावतील आणि त्यानंतर राहुल गांधींसोबत स्नेहभोजन देखील त्यांचं होणार आहे. एकूणच हा दौरा, त्या दौऱ्यात आदित्य ठाकरेही त्यांच्या सोबत आहेत. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो. उद्धव ठाकरे दिल्लीत दाखल झालेले आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, उद्धव ठाकरे दिल्लीत दाखल झालेत.
उद्धव ठाकरे दिल्लीत दाखल झाले, त्यांच्याबरोबर आदित्य ठाकरे आणि बरोबरच रश्मी ठाकरे हेही सुद्धा दिल्लीत दाखल झाले. काहीच वेळात संजय राऊतांच्या 15 सफदरजंग लेन निवासस्थानी इथे उद्धव ठाकरे पोहोचणार आहे. उद्धव ठाकरे पहिले आपल्या सगळ्या खासदारांबरोबर बैठक घेणार आणि त्यानंतर संध्याकाळी sharad pawar यांना भेटून जे आहे एक डिनर डिप्लोमसी कुठे ना कुठे प्लॅन केली गेली आहे. उद्याचं शेड्यूल उद्धव ठाकरेंचं बघितलं तर सगळ्या प्रसार माध्यमांशी जे आहेत ते बोलणार आहेत 10 ते 11च्या सुमारास आणि त्यानंतर संसदेत जे शासकीय कार्यालय आहे त्यात ते जाऊन आपल्या खासदारांना भेट देणार आहे. मात्र आता काहीच वेळात जे आहे 15 सफदरजंग लेन म्हणजे संजय राऊत यांचा निवासस्थान तिथे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे पोहोचणार आहे. सध्या ज्या प्रकाराने Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याची जी घोषणा केली आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी ज्या वेगवेगळ्या मीटिंग सुरू आहे त्या सगळ्यांच्या संदर्भात इंडिया ब्लॉकमध्ये म्हणजेच काँग्रेस आणि बाकीचे जे दुसऱ्या पार्टीज आहेत ते हे एकत्र येणं एक्सेप्ट करतात का, हा एक प्रश्न आहे. बरोबरच ज्या प्रकाराने वेगवेगळे मुद्दे आहेत, मग ते उपराष्ट्रपती यांचं नामांकन सांगा, तर त्याला घेऊनही कुठे काय चर्चा होते का यावरती सगळ्यांचं लक्ष आहे.
निश्चितच उर्वशी, शिंदे ही काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहेत. त्या संदर्भात काही ताजा अपडेट आहेत का?
काहीच वेळापूर्वी आपण बघितलं की एकनाथ शिंदे हे केंद्रीय गृह मंत्री अमित शाह यांना भेटून जे आहेत श्रीकांत शिंदे यांच्या निवासस्थानी पोहोचले. आता अर्धा तासानंतर जे आहेत ते इथून जे आहे निघणार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहे.
निश्चित,
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जेव्हा ते भेटणार तेव्हा नेमकं काय जे मुद्दे आहेत त्यांच्यावरती चर्चा होणार यावरती लक्ष आहे.
अगदी निश्चित. धन्यवाद उर्वशी ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.